आज श्री संत गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसावा प्रगट दिन साजरा होत आहे. आम्ही आहोत आज अकोल्याच्या मूर्तिजापूर येथील गोयनका नगर स्थित असलेल्या गजानन महाराज वाटिका या ठिकाणी. आपण बघू शकता कशा प्रकारे भाविकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रांग लागल्याची पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केलेली आहे. आज प्रकट दिनानिमित्त श्री संत गजानन महाराज संस्थान गोयनका नगर वाटिका या ठिकाणी भाविकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तर श्रींची सकाळपासूनच जर बघितलं गेलं तर महाआरती या ठिकाणी करण्यात आलेली आहे, पूजा अर्चा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. तर श्रींना महाभिषेक असेल, त्यानंतर विविध कार्यक्रम या सप्ताहामध्ये या परिसरामध्ये राबवण्यात आलेले आहेत. माझ्यासोबत मंदिराचे विश्वस्त आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे मंदिराचा ज्या प्रकारे हा कालावधी होता, सात दिवसांचा हा जो कालावधी होता, या कालावधीमध्ये कार्यक्रम संपन्न झाले. सर नमस्कार, मला सांगा कशा प्रकारे जो प्रगट दिनाचा उत्सव हा जो आहे हा साजरा केला गेला?
हे श्री गजानन महाराज वाटिका मंदिर हे गेल्या दोन हजार चार पासून स्थापन झालेलं आहे. दोन हजार चार पासून आता बावीस वर्ष झालेले आहे आणि या बावीस वर्षामध्ये या मंदिराची जी उन्नती झालेली आहे हे आमचे सर्व विश्वस्त आणि नियोजन व्यवस्थापन समिती या सर्वांच्या सहकार्याने खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. आपण सर्वजण बघता आहात की या ठिकाणी सुरुवातीला एक छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिरात आम्ही पूर्ण अधिक नवीन मंदिर करून हा प्रेमासेस पूर्ण चांगला केलेला आहे. आणि या ठिकाणी माननीय हरीशभाऊ पिंपळे आमदार यांनी सुद्धा आम्हाला भरघोस असं सहकार्य केलेलं आहे. आणि तसेच भाविक भक्त सुद्धा आम्हाला आज जवळपास आजच्या प्रगतीनाला दोन क्विंटलची बुंदी, तीन क्विंटलची भाजी आणि आठ क्विंटलची गहू असा मोठ्या प्रकारे महाप्रसाद झालेला आहे आणि महाप्रसाद लाभ सर्वांनी घेतलेला आहे. आपण सर्वजण बघतात या ठिकाणी अजूनही सकाळी सहा पासून पालखी प्रदक्षिणा झाली आणि पालखी प्रदक्षिणानंतर कीर्तन झालं, त्यानंतर महाप्रसादाचं वितरण झालं आणि आता सर्व दर्शनाची अजूनही दर्शन घेत आहेत.
महाप्रसादाकरता जर बघितलं तर दोन क्विंटलहून अधिक या ठिकाणी महाप्रसाद लागलेला आहे. काही भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणात माझ्यासोबत आहेत की ज्यांनी या ठिकाणी दर्शनाकरता ओळ घेतलेली आहे. मला सांगा, आपण नित्याने दर्शनाकरता येतात, काय सांगाल एक महाराजांप्रती एखादी एक क्षण, तो
गजानन महाराज
एखादा प्रसंग असेल गजानन महाराजांचा?
गजानन महाराजाच्या चरणी आम्ही मस्तक ठेवतो, नेहमीच येतो. गजानन बाबा खूप हे आहेत, प्रसन्न होतात आपल्यावर, आपली इच्छा पूर्ण करतात गजानन महाराज.
निश्चितच गजानन महाराजांची जी प्रीती आहे ती अविस्मरणीय आहे. प्रत्येकांना या मध्ये प्रचिती आल्याचं सांगितलं जात आहे. काही पुरुष सुद्धा माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. काय सांगाल ज्यांचं गजानन मंदिराबाबत असेल किंवा गजानन महाराजांच्या प्रती भक्ती येतात?
संत गजानन महाराजाचा उत्सव या ठिकाणी या मंदिरामध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आणि आम्ही भावभक्तीने इथे दर्शनाला येतो.
ज्या अ, व्यक्तींना अ, स- shegaonला जाणं शक्य होत नाही अ, ते या ठिकाणी अ, दर्शन घेतात आणि अ, नतमस्तक होतात. तर या ठिकाणी वर्षातून अ, अनेक अ, कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाल्याचं विश्वस्तांकडून सांगण्यात आलेलं आहे. Pratik Kurekar, L S Marathi, Akola.